आचारसंहिता जाहीर होताच नाशिकमध्ये अंमली पदार्थ विरोधी पथकाची मोठी कारवाई. चौसष्ट हजार पाचशे रुपये किमतीचे एकवीस पूर्णांक पाच ग्रॅम ड्रग जप्त करण्यात आले. नाशिकच्या मुंबई नाका परिसरात गायकवाड नगर चौकात कारवाई करण्यात आली. आठ हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये रोकड देखील जमा करण्यात आली. प्रशिक अशोक अडांगळे, वय वर्ष अठ्ठावीस असे ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून पुढील तपास मुंबई नाका पोलीस स्टेशन मार्फत करण्यात येतो आहे. आचारसंहिता जाहीर झाली आणि नाशिकमध्ये अंमली पदार्थ विरोधी पथकाची मोठी मोहीम. नाशिकच्या मुंबई नाका परिसरात सापळा रचत पोलिसांनी आणि अंमली विरोधी पथकाने एकवीस पूर्णांक पाच ग्रॅम एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आला आहे. एकूण चौसष्ट हजार पाचशे रुपये किमतीचे ड्रग्ज सोबत होते. सोबतच आठशे पंच्याऐंशी रोख रक्कम देखील जमा करण्यात आली. प्रशिक अशोक अडांगळे, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार कामटवाडा, नाशिक असे एम डी ड्रग्ज तस्करी करणाऱ्या संशयिताचे नाव आहे. अंमली विरोधी पथकाकडून जागेवर पंचनामा करण्यात आला आणि पुढील कारवाईसाठी आरोपीला ताब्यात घेण्यात आले. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.